मित्रांनो, मृत्यू शेवट नाही, सुरुवात आहे एका नव्या प्रवासाची. पण तुम्ही कधी विचार केलाय का त्या प्रवासाची सुरुवात कुठून होते? म्हणजे आत्मा जन्म घेण्याआधी कुठे असतो? तो काही शून्यातून येतो का, की एखाद्या अदृश्य जगातून येतो? असं म्हणतात की प्रत्येक आत्म्याचा स्वतःचा एक प्रवास असतो, तो फक्त एका जन्मापुरता मर्यादित नसतो. आपण जेव्हा जन्म घेतो तेव्हा प्रत्यक्षात तो प्रवास फक्त एका नव्या अध्यायाची सुरुवात असते. काही संशोधक आणि आध्यात्मिक विद्वान सांगतात, जेव्हा माणूस मरतो तेव्हा त्याचा आत्मा ताबडतोब दुसऱ्या शरीरात जात नाही, तो एका मध्यजगात प्रवेश करतो, ज्याला काही लोक आत्मलोक म्हणतात, तर काही त्याला स्पिरिट वर्ल्ड म्हणतात. ते ठिकाण म्हणजे ना स्वर्ग ना नर्क, एक असं अस्तित्व जिथे आत्मा आपल्या पुढच्या जन्माची तयारी करतो. काही लोकांनी डेथ एक्सपिरियन्समध्ये सांगितलंय, म्हणजे ते लोक ज्यांनी काही वेळासाठी मरून जिवंत झाले होते, त्यांना असं वाटलं ते शरीर सोडून एका प्रकाशमय जगात गेले. त्या जागेत शांतता होती, आवाज नव्हता, फक्त एक ऊर्जा जाणवत होती. कोणाचं तरी प्रेमळ अस्तित्व त्यांच्या जवळ होतं आणि त्या ऊर्जेने त्यांना सांगितलं, तुझी वेळ अजून आली नाही. पण हा प्रकाश म्हणजे नक्की काय होता? काही लोक म्हणतात तो म्हणजे आत्म्याच्या जगाचं दार. मृत्यूनंतर आत्मा त्या जगात जातो जिथे त्याच्या गेल्या जन्माचे अनुभव, कर्म आणि आठवणी सगळं विश्लेषित केलं जाते. जणू काही एखादा शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना म्हणतो, चल बघूया या जीवनात तू काय शिकलास आणि पुढच्या वेळी तुला कोणत्या गोष्टी शिकायच्या आहेत. त्यालाच कर्मचक्र म्हणतात, जे आपल्याला एका जन्मातून दुसऱ्या जन्मात नेणारं अदृश्य चक्र आहे. वैज्ञानिकदृष्ट्या बघितलं तर ही कल्पना आहे, पण अनेक केस स्टडीजमध्ये असं दिसलं की काही माणसांना त्यांचा मागचा जन्म आठवतो. त्यांनी सांगितलेली नावं, ठिकाणं आणि घटना नंतर प्रत्यक्षात सत्य ठरल्या. याला विज्ञान Reincarnation मेमरी म्हणतं. पण हे घडतं तरी कसं? तर कदाचित आपला आत्मा एका ऊर्जा स्वरूपात या विश्वात राहतो आणि जेव्हा योग्य काळ येतो तेव्हा एखाद्या नव्या आईच्या गर्भात त्या आत्म्याचं कंपन जुळते. म्हणजे त्या आई वडिलांच्या ऊर्जेशी त्या आत्म्याच्या तरंग लहरी मॅच होतात आणि मग त्या गर्भात जन्माचा प्रारंभ होतो. आपण जन्म घेण्याआधीच ठरवतो की कोण आपले आई वडील असतील, आपलं आयुष्य कसं असेल आणि कोणते धडे आपण शिकणार आहोत. काहींना हे स्वप्नासारखं वाटतं, पण अनेक साधक आणि ध्यान करणारे सांगतात ध्यानात त्यांना त्यांच्या जुन्या जन्माचे दृश्य दिसतात, जणू ते एका प्रकाशमय दालनात उभे होते आणि त्यांच्यासमोर अनेक क्रिया चालू होते. वेगवेगळ्या कुटुंबात जन्म घेणारे त्यांचे अनेक शरीर आणि वेगवेगळ्या आयुष्याचे त्यांचे अनुभव त्यांना दिसले होते. आणि मग मृत्यूनंतर ते निवड करतात, मला आता येणाऱ्या जीवनात काय शिकायचं आहे. किती विचित्र आणि सुंदर वाटते ना हे. आपल्याला वाटतं आपण इथे जगण्यासाठी आलोय, पण कदाचित आपण इथे शिकण्यासाठी आलोय. कधी प्रेम, कधी दुःख आणि कधी अपयश, तर कधी आनंद, हे सगळं अनुभव म्हणजे आत्म्याचं शिक्षणच असतं. पण प्रश्न अजून उरतो, हे सगळं खरंच आहे का? म्हणजे आत्मा खरंच दुसऱ्या शरीरात येतो का? याचे काही पुरावे आहेत का? हा प्रश्न हजारो वर्षांपासून लोकांना पडलेला आहे. 1960च्या दशकात अमेरिकेतील एक मानसशास्त्रज्ञ डॉक्टर इयान स्टीव्हन्सन यांनी जवळपास 2500 पेक्षा जास्त मुलांचे केसेस स्टडी केले. ही मुले फक्त 3 ते 7 वर्षांची होती आणि त्यांना स्वतःचा मागचा जन्म आठवत होता. काही मुलांनी सांगितलेली त्यांची पूर्वीची नावं, गावं, अगदी त्यांचा मृत्यू कसा झाला हेही सांगितले. आणि सर्वात आश्चर्य म्हणजे ही माहिती पूर्णपणे खरी निघाली. एका केसमध्ये भारतातील एका लहान मुलीने सांगितले, ती एका गावात सुधा शर्मा नावाची स्त्री होती आणि तिचा अपघातात मृत्यू झाला होता. तिने गावाचं नाव, घराचं ठिकाण आणि नवऱ्याचंही नाव सांगितलं. जेव्हा संशोधकांनी तपास केला तेव्हा त्या नावाची स्त्री खरंच अस्तित्वात होती आणि तिचा मृत्यू त्याच पद्धतीने झाला होता. आता तुम्ही म्हणाल कदाचित हे योगायोग असेल, पण मित्रांनो, असे एक दोन नाही तर हजारो केस आहेत जिथे मुलांनी सांगितलेलं सत्य निघालं आहे. काही मुलांना त्यांच्या जुन्या घरातील गोष्टी स्मरण झाल्या, जसे की ते कुठे काय ठेवले होते, कोणत्या खोलीत काय आहे. जणू काही त्यांचा आत्मा खरंच परत आला आहे नव्या रूपात. वैज्ञानिक दृष्टीने बघितलं तर त्यांच्याकडे याचा स्पष्ट उत्तर नाही, पण काही पास्ट लाईफ रिग्रेशन थेरपी करणारे डॉक्टर सांगतात, जेव्हा एखाद्या व्यक्तीला गंभीर ध्यान किंवा हायप्नोटिक ट्रान्समध्ये नेलं जातं तेव्हा ती व्यक्ती काही अशा गोष्टी सांगते ज्या त्याच्या या जन्माशी काही संबंधित नसतात. कधी तो सांगतो मी 18व्या शतकात राहायचो, तर कधी मी युद्धात मरण पावलो होतो, आणि नंतर तपास केल्यावर त्या काळातील त्या घटना खरंच सापडतात. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला खाली comment करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि या व्हिडिओची लिंक तुम्ही तुमच्या सोशल मीडियावर शेअर करा आणि या चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा.